नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस सरी बरसल्यात. तर आपण विशेष करून पाहिला हा पाऊस भंडारा, गोंदिया, गडचिरोली मुसळधार पाऊस होता. अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये मुसळधार, धाराशिवच्या एका ठिकाणी मुसळधार, त्यानंतर जळगावच्या आणि नाशिकच्या काही भागांमध्ये थोडासा मुसळधार सरी बरसल्या. नाशिक घाटाकडे सुद्धा मुसळधार पाऊस होता. पुणे सातारा घाटामध्ये अतिवृष्टी झाली. महाबळेश्वर असेल, जोड असेल, ताम्हिणीच्या आसपासच्या भाग असतील, शिरगाव असेल, अतिशय अतिवृष्टीसारखा जोरदार पाऊस झाला. कोल्हापूर घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. गोव्यात मुसळधार पाऊस झाला तर रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मध्यम ते जोरदार सरी होत्या. यासोबतच मराठवाडा विभागातही बहुधा सर्वत्रिक अशा प्रकारचा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. ही चांगली गोष्ट आहे. आपण गेल्या जो साप्ताहिक अंदाज वर्तवला होता त्यातही सांगितलं होतं की हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस होईल. त्यात मराठवाड्याचा सुद्धा अंदाज होता की मराठवाड्यातही पाऊस होईल. तर राज्य मराठवाडा विभागात पाऊस कालही झालेला आहे आणि आजही सक्रिय आहे. विदर्भातही पावसाच्या सरी बसल्या. पश्चिम विदर्भात बुलढाण्याकडे थोडासा जोर कमी होता, मात्र आज या ठिकाणी पावसाचा जोर वाढला आहे. जळगावकडे थोडासा कमी होता जोर आणि इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या अतिपूर्वेकडील भाग किंवा सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्या मध हलक्या पावसाच्या सरी किंवा काही ठिकाणी थोड्याशा मध्यम स्वरूपाच्या पाऊस सरी या झालेल्या आहेत. आणि आत्ता जर स्थिती पाहिली, ज्या सिस्टीममुळे पाऊस होतो ती सिस्टीम डिप्रेशन मध्य प्रदेशच्या आसपासच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि मान्सूनचा आस असल्याचा जो पट्टा असतो याच्या आसपासूनच गेलेला आहे. आणि या सिस्टीमच्या आसपास जे काही हवेचं जोर क्षेत्र विदर्भ, मराठवाडा विभागाच्या आसपास बनते, त्यामुळे या भागांमध्ये पाऊस विशेष करून जास्त प्रमाणात हा पाहायला मिळतोय. ही सिस्टीम उद्या अजून पश्चिमेकडे जाईल, मध्य प्रदेशच्या पश्चिम भागापर्यंत पोहोचेल. परिणामी याचा विदर्भाकडील किंवा मराठवाड्याकडील जो काही याचा जो प्रभाव पडत होता तो कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ उद्या पाऊस ओसरण्याची शक्यता आहे. आपण डिटेल पुढे पाहूयाच. सध्या जर आपण पाहिलं तर पावसाचे ढग गडचिरोलीच्या भागांमध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये अतिशय मुसळधार पावसाचे ढग आहेत. यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी, वाशिम, यवतमाळकडे सुद्धा चांगल्या पावसाचे ढग आहेत. हिंगोलीकडे पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगर दुपारनंतर चांगल्या जोरदार सरी बरसल्यात. परभणीतही सकाळपासून मुसळधार पाऊस, सत्तर मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद परभणी शहरात झालेली आहे. त्यानंतर यवतमाळ, अकोला, वर्धा, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग हे दाटलेले आहेत.
तसेच कोकण किनारपट्टीला अधूनमधून पाऊस सरी, घाटातही अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस सरी होत आहेत. महाबळेश्वर असेल किंवा सातारा घाट, पुणे घाट आजही सकाळपासून या ठिकाणी पावसाची पावसाचा जोर जो आहे घाट विभागात तो टिकून आहे. मात्र याच्या पूर्वेकडे मात्र विशेष जोर नाही, अधूनमधून सरी बरसतात. अहिल्यानगर, पुणे, सातारा, धाराशिव, सांगली किंवा कोल्हापूरचे भाग अधूनमधून पाऊस सरी या पाहायला मिळत आहेत. एकूण आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर पुन्हा एकदा रात्री विदर्भात पाऊस सरी बरसेल. आत्ता जरी विशेष ढग नसले तरी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोल्याचा भाग असेल या ठिकाणी रात्री मध्यम ते जोरदार पाऊस सरी पडण्याचे पडण्याचा अंदाज आहेच. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे पूर्वेकडील काय भाग असतील, नंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली याही ठिकाणी चांगल्या मध्यम ते जोरदार पाऊस सरी या कायम राहतील. घाट विभाग असेल नाशिक, पुणे, सातारा मुसळधार पाऊस सरी या ठिकाणी घाटात राहतील. मुंबई, ठाणे, पालघर अधूनमधून मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार सरी या भागांमध्ये विशेष करून राहतील. आणि जसा अंदाज होता की अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिवचे काही भाग असेल सांगली पावसाचा जोर थोडासा कमी असेल तर या ठिकाणी विशेष जोर नाही, मात्र अधूनमधून थोड्याफार सरी मात्र या पाहायला मिळत आहेत. एक हे आज रात्रीची स्थिती झाली. आणि एकूणच जर आपण तालुके जर पाहिलं तर फुलंब्री असेल, पै पैठण असेल, छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, त्यानंतर कन्नड असेल, चाळीसगाव असेल, धुळे आहे या ठिकाणी चांगल्या पावसाचे रात्रीही राहतील. साक्री, शहादा, नंदुरबारकडे सुद्धा चांगल्या पावसाचा अंदाज रात्रीसाठी सुद्धा आहे. जळगावातील बहुतांश तालुक्यांमध्ये हा जोरदार पाऊस होईल. जालन्यामध्ये सुद्धा जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळणार आहेत. परभणी, हिंगोलीतही चांगला जोरदार पाऊस आहे आणि चालू राहील. नांदेड, लातूरकडचा पाऊस चालू राहील. त्यानंतर एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, चामोर्शी, गडचिरोली याही तालुक्यांमध्ये पावसाचा जोर हा रात्रीसाठी टिकून राहील. फक्त थोडासा पाऊस कमी आहे तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूरकडे आज थोडासा पावसाने कमी झालेला आहे. या ठिकाणी पावसाची जी तीव्रता आहे ती कमी झालेली पाहायला मिळत आहे. उद्याचा अंदाज पाहिला तर जसं याआधीही सांगितलं होतं की उद्या सिस्टीमचा प्रभाव पश्चिमेकडे जातोय, परिणामी जो पाऊस आहे नाशिक घाट, अहिल्यानगरच्या घाटाच्या आसपासचे भाग, पुणे घाट, सातारा घाट, इकडे कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास आणि त्या लागून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरचे भाग असतील या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज कायम राहील.
काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होईल. त्यामुळे पुणे, सातारा, नाशिक या विभागात किंवा या जिल्ह्यांमध्ये किंवा इकडे कोल्हापूर पण असेल तर विविध धरणातून पाव पाण्याचा विसर्ग होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये शक्यतो जाणे टाळा, कारण विसर्ग बऱ्याच प्रमाणात हा पाहायला मिळेल. हा विसर्ग इकडे उजनीकडे होईल, त्यानंतर इकडे जायकवाडी धरणाकडे सुद्धा पाण्याची आवक आता येत्या एक दोन दिवसात वाढण्याचा अंदाज आहे. त्यानंतर किनारपट्टीच्या भागांमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार सरी उद्यासुद्धा अधूनमधून पाहायला मिळतील. नंदुरबार, धुळे, नाशिकचे काय भाग असतील आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्या मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या हे पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. मात्र पूर्वेकडे जाचाल तसा हा पाऊस अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या स्वरूपाचा राहील. राज्याच्या इतर ठिकाणी मराठवाडा विभागही असेल, संपूर्ण मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी क्वचित हलक्या पाऊस तरी काही ठिकाणी अधूनमधून पाहायला मिळतील. सोलापूरकडे सुद्धा अधूनमधून थोड्याशा हलक्या सरी झाल्या तर होतील. त्यानंतर संपूर्ण विदर्भ विभागातही पावसाचा जोर ओसरताना दिसतोय आणि विदर्भातही बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी अधूनमधून थोड्याफार सरी पावसाच्या राह राहतील, नाहीतर विशेष मोठा पाऊस या जिल्ह्यांमध्ये उद्यासाठी नाही. त्यानंतर हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट आणि रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. नाशिक घाट, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड न सॉरी त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी हलका पा मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. त्यानंतर इकडे भंडारा, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. हिंगोलीकडे सुद्धा हलका किंवा हलका मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. धोक्याचे इशारे या जिल्ह्यांना नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.